नमस्कार मंडळी, मी आहे शीतल. स्वागत आहे तुमचं माझ्या शीतल कुकिंग ब्लॉगमध्ये. चला तर मी आज तुम्हाला मी माझ्या कुलदेवीच्या मंदिरात आलेली आहे. जेजुरी रोडला शिवरी यमाई देवीचं मंदिर आहे आणि मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत पूर्ण मंदिर दाखवणार आहे आणि तुम्हाला यमाई देवीचं दर्शन पण घडवून आणणार आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही, हे पूर्ण मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि श्री क्षेत्र श्री यमाई माता मंदिर शिवरी असं पूर्ण वरती नाव लिहिलेलं आहे. आणि इथेच मंदिराच्या बाहेर आम्ही देवीसाठी वटी वगैरे घेतलेली आहे, साडीच घेतली आम्ही. आणि हे पुजारी जे आहेत, सॉरी म्हणजे दुकानदार जे आहेत हे पुजारीच आहेत तिथले. आणि यांनी आम्हाला डायरेक्ट आतमध्ये देवीच्या समोर जाऊन दर्शन दिलं. खूप चांगले आहेत ते. आम्ही दरवेळेस गेलो की त्यांच्याच दुकानामध्ये जातो आणि आता आम्ही ओळखीचे झालेलं असल्यामुळे आम्हाला डायरेक्ट त्यांनी आतमध्ये दर्शन दिलं. आणि खूप छान असं बघू शकता, एंट्री तर खूप छान आहे, आतमध्ये मंदिर पण खूप मोठं आहे. आणि ही आम ही आमची कुलदेवी आहे. आम्ही वर्षातनं एक दोन वेळा नक्कीच जातो. तुम्ही पण नक्की जाता का या देवीला? कोण कोण गेला आहे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता आजूबाजूचा पूर्ण परिसर खूप छान आहे असा. आणि नवरात्राचे दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे. नेहमी आम्ही पूर्ण समोरनं एंट्री करतो, पण यावेळेस त्यांनी आम्हाला मागच्या साईडनी नेलं आणि आमचं छान असं ओटी वगैरे भरली तिथे जाऊन आम्ही. खूप छान पूर्ण दगडाचं मंदिर आहे. पहिलं हे इतकं मोठं मंदिर नव्हतं, जे तुम्हाला आतमध्ये दिसतंय तेवढंच मंदिर होतं. नंतर त्या गावकरी लोकांनी वगैरे भरपूर असं खर्च वगैरे करून त्यांनी छान असं मंदिर मोठं केलं आहे. आजूबाजूचा परिसर छान मोठा केला आहे. बघू शकता तुम्ही, डायरेक्ट आतमध्येच आम्हाला एंट्री भेटली. ते म्हणतात ना, देवीच्या दे म्हणजे देवाने बोलवणं केलेलं असलं की नक्कीच आपल्याला कोणत्याही पद्धतीने कोणत्याही रूपामध्ये देवी आशीर्वाद देते. सेम तसंच काहीतरी झालं आज माझ्याबरोबर. आम्ही म्हणजे माझ्या मनात आणि डोक्यात पण नव्हतं की डायरेक्ट देवीचं दर्शन आम्हाला आतपासून मिळेल म्हणून, पण खूप छान वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं की अगदी देवीच्या समोर जाऊन मला ओटी भरता आली आणि खरंच खूप छान वाटलं.
खरं तर त्यांनी हे नवरात्रनिमित्त असं डेकोरेशन केलेलं आहे आतमध्ये. नेहमी आम्ही जातो तेव्हा असं नसतं. ही देवी म्हणजे तिथं एक तांदळा म्हणतात ना, तांदळा, पाण्याचा तांदळा वगैरे त्या पद्धतीत आलेली आहे देवी. आणि तिथे कंटिन्यू बाराही महिने असं त्या तांदळाच्या खाली पाणी असतं. मी नेक्स्ट व्हिडिओ काढेल तिथं गेल्यावर, तेव्हा तुम्हाला नक्कीच सांग दाखवेल सगळं. आता डेकोरेशनमुळे तुम्हाला एवढं काही कळून येणार नाही आहे. आणि हे आम्ही आता दर्शन वगैरे करून बाहेर पडलो आणि छान असं गोल प्रदक्षिणा घातली. आणि आजूबाजूचं तुम्ही बघू शकता, इथं लोक मुक्कामाने सुद्धा राहायला येतात. जे लांब लांबून येतात ना ती लोक इथं मुक्कामाने येऊन राहतात. आणि चैत्र महिन्यामध्ये तर खूप मोठी जत्रा असते इथे. आणि पूर्ण आजूबाजूला तिथं नैवेद्य वगैरे बनवून देवीला तिथं नैवेद्य वगैरे दाखवला जातो. आम्ही पण जातो दरवर्षी. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. हेच ते गाईमुख आहे की बाराही महिने पाणी असतं आणि तिथून ते पाणी बाहेर पडतं. आणि इथेच आम्ही आता पूर्ण दर्शन वगैरे घेऊन उजव्या साईडनी बाहेर पडलेलो आहो. तर इथे आता काही गावकऱ्यांनी देवाच्या देणगी चालू केलेल्या आहेत द्यायला, तर आम्ही पण तिथे देणगी दिली आणि त्यांनी आम्हाला पावती वगैरे दिली. आम्ही तिथं देणगी दिली होती त्याची. आणि छान असं दर्शन झालं, खरंच खूप छान वाटलं. पूर्ण परिसर बघून असं छान वाटत होतं. आणि ह्या ताई आहेत तिथं आम्ही येत होतो, तिथून ते सर्वांना आशीर्वाद देत होत्या, तसाच आम्ही पण त्यांचा आशीर्वाद घेतला. या लोकांचा आशीर्वाद खूप चांगला असतो म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि काही चुकला असेल तर माफी असावी. धन्यवाद.